आज जर बाळासाहेब इथं परभणीत आले नसते तर या लोकांनी माझ्या सोमनाथाचा खून केलेला ही दाबादाबी करून सगळं जिकडल्या जिकडे केले असते. किती नेते आले, किती आमदार खासदार आले, पण कुणी माझ्या पाठीशी उभारले नाहीत. सगळे बघून येऊन बघून गेले. स्वतः माझे बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी येऊन माझ्या पाठीशी उभा राहून स्वतः त्यांनी कोट घालून माझ्यासाठी लढाई लढत्यात. मला या कुठल्या सरकारावर विश्वास नाही, कुठल्या पोलीस प्रशासनावर विश्वास नाही. माझा विश्वास आता सध्या बाळासाहेब आंबेडकर साहेबावरच माझा विश्वास आहे. यांनीच न्याय मिळवून देतील मला. यांच्याशिवाय कुणी रस्त्यावर येणार नाही आणि कुणी मला न्याय. परभणीची घटना मला ऐकू वाटत. माझ्या माता आणि बहिणींना, माझ्या बंधू भावांना किती त्रास दिला त्या पोलीस प्रशासनाने. यांना कोंबीन ऑपरेशन करायचं, यांना कुणी आदेश दिलता? यांना आदेश होता जे चुकल्या त्यांना 4 फटके द्यायचं आणि अटक करून 4 दिवस जेलमध्ये ठेवायला पाहिजे होते. एवढा माझ्या बांधवांना मारून कुणाचे हात तोडले, कुणाचे पाय तोडले, कुणाला डोके फोडले. माझ्या बहिणीच्या अंगावरती उभारून, पायावरती उभारून 2-2 पोलीस, 4-4 पोलीस जर उभारून मारते माझ्या बहिणीला, त्या वचेलाबाई मानवतेला, बाळातीन बाईला सोडले नाहीत, छोट्या छोट्या मुलांना सोडले नाहीत. ह्या आज बहिणीच्या अंगावरती एवढं उभारून जर मारले तर आज बाईला, माझ्या मुलाला किती मारले असतील ह्या पोलिसांनी, माझ्या बंधवाला किती मारले असतील ह्या पोलिसांनी. विचार करायची गोष्ट आहे. ऐकू वाटत नाही. पर उरावर धोंडा ठेवून कंबर खचून मला ऐकायची वेळ आली आज. या पोलीस प्रशासनाने लय अन्याय केल्यात, लय अन्याय केल्यात. एवढा अन्याय करायला नको होत. आज वडार समाजाचा जरी असला तर माणूसच आहे. वडार समाजाचा असला तर एक आईचा बाळच होता तो पण. पर ह्या पोलीस प्रशासनाने थोडा विचार करायला पाहिजे होतं. विचार करून माझ्या लेकराचं एवढं खून करायला नको होतं, मर्डर करायला नको होतं. पर ह्या पोलीस प्रशासनाने लय अन्याय केल्या. असा अन्याय मी कधीच ऐकलं नाही, कधीच मला ऐकण्यात आलं नाही, कधी मला बघण्यात आलं नाही. पण स्वतः माझ्या पोटचा गोळा गेला ह्या अन्यायामध्ये.
माझ्या अन्यायासाठी बाळासाहेबांनी सुरुवातीपासून माझ्या मुलाच्या माझ्या पाठीशी उभे आहेत, म्हणून आज माझ्या सोमनाथाचा सत्य घटना समोर आलेला आहे. आज जर बाळासाहेब इथं परभणीत आले नसते तर या लोकांनी माझ्या सोमनाथाचा खून केलेला ही दाबादाबी करून सगळं जिकडल्या जिकडे केले असते. किती नेते आले, किती आमदार खासदार आले, पण कुणी माझ्या पाठीशी उभारले नाहीत. सगळे बघून येऊन बघून गेले. स्वतः माझे बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी येऊन माझ्या पाठीशी उभा राहून स्वतः त्यांनी कोट घालून माझ्यासाठी लढाई लढत्यात. मला या कुठल्या सरकारावर विश्वास नाही, कुठल्या पोलीस प्रशासनावर विश्वास नाही. माझा विश्वास आता सध्या बाळासाहेब आंबेडकर साहेबावरच माझा विश्वास आहे. यांनीच न्याय मिळवून देतील मला. यांच्याशिवाय कुणी रस्त्यावर येणार नाहीत आणि कुणी मला न्याय मिळवून देणार नाहीत. माझा सरकारवर विश्वास नाही. माझा जर सरकारवर विश्वास होता तर माझा मुलाच गेला नसता. यांची करती विभूती, चुकलेल्याला थोडं अटक करायचं, मारायचं, पण एवढा अन्याय करायचं नव्हतं. यांना कुणी आदेश दिलं? ह्यांना कोमिन ऑपरेशनचं कुणी आदेश दिलं? ह्यांनी कसं उचलले? माझ्या लहान लहान बहिणीवाला उचलले, भावांना उचलले. ह्यांना काही दया आली नाही. हे पोलीस होते का कुठले राक्षस होते? हे पोलीस नव्हते, एक राक्षस पैदा झाले ह्या परभणीमध्ये, म्हणून माझ्या मुलाचा आज बळी गेलाय, बळी गेलाय. मला ज्या पोलिसांनी मारलेत, किती पोलीस आहेत ह्याच्यामध्ये, किती गुन्हेगार आहेत, त्यांना सजा व्हायलाच पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. तवाच हे आंदोलन, हे मार थांबल, तोपर्यंत थांबणार नाही. असं करायला नको होतं. एवढा अन्याय केले ह्या पोलीस लोकांनी, लय अन्याय केले. आज बळी घ्यायचं म्हणलं तर एक सोमनाथाचं बळी घेतले, आज असे किती सोमनाथाचं बळी घेणार होते ह्याने. ह्या परभणीमध्ये सुजयदादा आले तेव्हा कोमिन ऑपरेशन थांबलं. साहेबांनी तिकडून फोन केले तेव्हा कोमिन ऑपरेशन थांबलं. नाहीतर कुण्याच आमदार खासदारांना थांबवलं नाही. सगळे बघत बसले, बघत बसले. तेव्हा हे साहेबांनी तिकडून फोन केले तिकडं मंत्री साहेबाला, हे कोमिन ऑपरेशन बंद करा म्हणून. तेव्हा हे कोमिन ऑपरेशन बंद केले. ह्याच्यातून एवढे लोक वाचले, नाहीतर हे किती जणांचे बळी घेतले असते की. आता मला एकच म्हणणं आहे, आता सुजित दादा आल्यात, ह्या परभणीच्या घटनेसाठी त्यांना फार वाईट वाटतं. असं व्हायला नको होतं, पण त्यांना लय वाईट दुःख झाले. मला झालं नाही दुःख, साऱ्या देशाला झाले, साऱ्या जनतेला झाले सोमनाथाचं दुःख. मला न्याय मिळवून देतेला तर आंबेडकर परिवारातून न्याय मिळवून देतेला, याच्याशिवाय मला कोणीच न्याय मिळवून देणार नाहीत मला.
आता बास, मला बोलणं होत नाही, आता मी थांबवते बोलणं साहेब.
सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. इथे मंचावरील उपस्थित सर्व मान्यवर, तशाच ज्यांनी आपल्या सर्वांसमोर एक खूप हिंमत दाखवून त्यांच्या मनातलं, त्यांच्या हृदयामधलं बोलून दाखवलं, अशा सोमनाथ सूर्यवंशींच्या आई, त्यांचे बंधू आणि मंचावरचे सर्व पदाधिकारी, इथे उपस्थित तमाम आंबेडकरवादी चळवळीतले तमाम साथीदार, तुम्हा सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. खरं बोलायचं तर सोमनाथच्या आईनंतर मला खरंच आता बोलावंसं नाही वाटत आहे आणि काही मांडावंसं नाही वाटत आहे. पण जो घटनाक्रम इकडे झाला तो मला मीडियासमोर आणि इकडच्या लोकांना तरी सांगावासा नक्की वाटेल. कारण काय घडलं त्याच्यावरनं या सरकारची क्रूरता आणि या पोलिसांची क्रूरता आणि नीचपणा हा सगळ्यांना दिसून आला पाहिजे आणि तो जगासमोर मांडला पाहिजे. आणि जर आम्ही ही क्रूरता जगासमोर मांडण्याला कमी पडलो तर आम्ही बाबासाहेबांचं काम करायला कमी पडतो असं मी मानतो. तर मग आपण समजून घेऊ काय झालं. इकडच्याच शेजारच्या चौकातला बाबासाहेबांचा पुतळा आहे, त्याच्यासमोर एक संविधानाची प्रत. एका माणसाने येऊन ती संविधानाची प्रत उचलली आणि भर दुपारी ती संविधानाची प्रत रस्त्यावरती फेकून फोडून टाकली. आता पोलिसांचं अर्ध्या लोकांचं तेव्हा म्हणणं होतं की अर्ध्या लोकांचं म्हणणं होतं तर नशेत आहे. नंतर अटक झाल्यावर पोलिसांचं म्हणणं होतं की तो मनोरुग्ण होता. ह्याच्याबद्दल कोणताही पुरावा अजून पोलिसांनी सादर केला नाही की त्या व्यक्तींनी ज्यांनी संविधानाची प्रत तोडली ते मनोरुग्ण होते असा कोणताही पुरावा आलेला नाही. आलाय का? त्यांना काही होऊ नये म्हणून पोलीस सगळ्यात पहिले प्रोटेक्शनमध्ये त्यांना घेऊन गेले. त्याच्यानंतर जसं काय पोलिसांना माहितीच होतं की याच्यानंतर एक खूप मोठा जमाव आता रस्त्यावरती येणार आहे, पोलिसांची यंत्रणा तयार होती. आपल्या सगळ्यांना माहिती आहे रमाबाई नगरमध्ये काय झालं होतं. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना झाली. जशी वस्तीमध्ये माहिती कळली, रमाबाई नगर वस्तीमध्ये माहिती कळली की पुतळ्याची विटंबना झाली आहे, लोक आंदोलन करायला रस्त्यावरती येणार आणि तिकडे समोर फायरिंग स्क्वॉड पोलिसांची उभी होती. तीच घटना परभणीमध्ये झाली. जसं काय ह्यांना माहिती होतं लोक येणार आहेत आणि ह्यांचा कोम्बिंग ऑपरेशनचा ट्रॅप तिकडच्या तिकडे उभा होता.
2 तास नाही झाले आंदोलन सुरू होऊन, 2 तास नाही झालं, पोलिसांच्या मोठ्या जीप, पिंजरे, ट्रक, रायट व्हेकल्स, त्याचबरोबर जो दंगल सोडवायची जी पोलिसांची यंत्रणेची टीम असते ती टीम ही मोठ्या प्रमाणावरती परभणीमध्ये उतरली, वस्त्यांमध्ये शिरली आणि लोकांना खूप मोठ्या प्रमाणात मारहाण करायला लागली. आता जर पोलीस किंवा इकडचं सरकार हे म्हणत असेल की कोणालाही मारहाण झाली नसेल तर ते साफ साफ खोटं बोलतायत, कारण त्या मारहाणीचे व्हिडिओ आपण सगळ्यांनी बघितले होते. आणि माझा अजूनही पोलीस आणि इकडच्या प्रशासनाला हा प्रश्न आहे की त्या व्हिडिओमध्ये आलेली सगळी लोक ही पोलीस होते का? नाही. त्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतायत की बाहेरची लोक येऊन आपल्या वस्तीमध्ये जे पोलीस नाहीये तिकडच्या मंत्र्यांचे आणि गावगुंड्यांचे गुंड हे पोलिसांच्या हाताला धरून आपल्या लोकांवरती लाठीचार्ज करतायत, हमला करतायत आणि या सगळ्याचे व्हिडिओज आपण सर्वांनी बघितलेले. त्या व्हिडिओमधले जे मारहाण करतायत, जे काठ्या फिरवतायत, त्यातल्या अर्ध्या लोकांच्या अंगावर पोलिसांच्या वर्द्या पण नव्हत्या, ही वस्तुस्थिती आपण बघितली. दुसऱ्या बाजूला पोलीस आपल्याला सांगतात की परभणीच्या बाहेरनं लोक आलेली आणि त्यांनी दगडफेक केली. परभणीत दगडफेक नेमकी कुठे झाली, त्या दगडफेकीमध्ये काय तुटलं हे अजून कोणाच्याही समोर नाही आलं. नेमकं बाहेर काय आलं की ज्या गाड्यांवरती बाबासाहेबांची सही होती, ज्या गाड्यांवरती अशोक चक्र होतं, ज्या गाड्यांवरती जय भीम लिहिलं होतं, ज्या गाड्यांवरती संविधान लिहिलं होतं, त्या गाड्या पोलिसांनी पकडून फोडल्या आणि ह्याचे सगळ्यांनी आपण व्हिडिओ बघितले. व्हिडिओ बघितलेत की नाही? मी खोटं बोलतोय का? सगळ्यांनी बघितले. ह्यांचीच गाडी होती, मामा हात वर करा, एक ह्यांची गाडी होती, समता सैनिक दलचं काम करतात, ह्यांची एक गाडी फोडण्यात आली होती. आणि असं प्रत्येक ठिकाणी परभणीमध्ये झालं. त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही इकडे आलो, सकाळी सकाळी पुन्हा निघालो, दुपारपर्यंत परभणीला पोचलो. सगळ्यात पहिले आपल्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली, मग आम्ही पंचशील नगरमध्ये गेलो, प्रियदर्शी नगरमध्ये गेलो पहिल्यांदा. प्रियदर्शी नगरमध्ये एक खूप दुःखद घटना जी आमच्या कानावरती आली ती म्हणजे पोलिसांनी एका प्रेग्नंट बाईला रस्त्यावरती लोळून महिला पोलीस नसताना काठीनी तुडवण्यात आलंय आणि ही दुःखद घटना आम्हाला सांगण्यात आली. तसंच इतर आपल्या भागांमध्ये जाऊन इतर लोकांना भेटून काय काय प्रकारचे क्रूर हल्ले झालेत हे समजून घेतले. रात्री पोलीस हॉस्पिटलमध्ये गेलो, पोलिसांना भेटायच्या आधी हॉस्पिटलमध्ये गेलो, तिकडे 2 लोकांनी ताईंचा उल्लेख केलाय, मानवटे ताईंना भेटायला गेलो.
ताईंना आम्ही भेटायला गेलो. आपण सर्व ताईंना ओळखता आणि आपल्या सर्वांना माहिती आहे काय प्रकारचे हल्ले झाले. पोलिसांनी लेडी कॉन्स्टेबल नसता, लेडी पोलीस नसताना ताईंच्या अंगावरती उभं राहून त्यांना मारहाण केली. तिकडचे जे डॉक्टर होते त्या डॉक्टरांनी मला सांगितलं की ब्लंट फोर्स ट्रॉमा हा प्रकार झालाय. ब्लंट फोर्स ट्रॉमा म्हणजे कोणत्याही एका व्यक्तीला जेव्हा तुम्ही एका वस्तूनी मारता आणि इतकं मारता की जेव्हा केव्हा पुढे त्यांना ते आठवण येतं, त्यांना त्याचा ट्रॉमा होतो, याला ब्लंट फोर्स ट्रॉमा इम्पॅक्ट म्हणतात. हा एक आजार ह्या पोलिसांच्या वागणुकीमधनं झाला हे डॉक्टरांनी सांगितलं. त्याच्यानंतर आम्ही कलेक्टरला भेटायला गेलो आणि कलेक्टरला भेटायला असताना इकडे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी सगळे तुम्हाला सांगतील की धादांत खोटं हे कलेक्टर आम्हाला आमच्या तोंडावर बोलले होते की आम्ही कोणालाही मारलं नाही. आम्ही मानवटे ताईंना भेटलोय, आम्ही कमीत कमी 100 अशा पीडितांना भेटलोय ज्यांनावरती पोलिसांनी लाठीचार्ज केला होता. आणि मग कलेक्टरनी जेव्हा आमच्या तोंडावरती आम्हाला खोटं सांगितलं की आम्ही कोणालाही हात लावला नाहीये, त्याच्यानंतर सोमनाथ सूर्यवंशींचा कस्टोडियल डेथ झाली किंवा त्यांचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला, त्यांचा मर्डर झाला. आणि मी काही डॉक्टरांची नाव नाही घेणार, कारण पोलीस प्रशासन त्यांच्यावरती खूप अडचण करेल, पोलीस प्रशासन त्यांच्यावरती खूप दबाव टाकेल. पण खास करून त्या 3 डॉक्टरांचा आणि वंचित बहुजन आघाडीच्या वकिलांच्या टीमचा मी खास करून धन्यवाद करतो की त्यांनी केलेल्या कामामुळे आणि त्यांनी बरोबर बाहेर आणलेल्या पोस्टमॉर्टममुळे हे तरी जगासमोर आलं की परभणीचा कलेक्टर एक नंबरचा खोटारडा आहे. आणि दुसऱ्या बाजूला माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केलेलं वक्तव्य पण ह्यांच्या संशोधनामुळे खोटं धरलं जगासमोर. आणि म्हणून मी या डॉक्टरांचा आणि या वकिलांचा एक धन्यवाद करतो. आणि हेच बोलत असताना आपण सर्व आज इथे उपस्थित राहिलात, सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळवून देण्यासाठी या शांतते मार्चमध्ये आलात म्हणून मी आपल्या सर्वांचा धन्यवाद करतो. पण हाच धन्यवाद करत असताना मी इकडच्या पोलीस प्रशासनाला आणि प्रशासनाला एकच गोष्ट सांगतो की दादा, हा आज लॉंग मार्च निघाला, शांततापूर्व मार्च निघाला, पण शांततावाला हा आमचा शेवटचा मार्च असणार आहे. याच्यानंतर सोमनाथ सूर्यवंशींसारख्या घटना घडल्या, परभणीसारख्या कोम्बिंग ऑपरेशनच्या घटना घडल्या, किंवा जर सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळाला नाही तर कायदा व्यवस्थेला जी जी होईल त्याच्यासाठी इकडचे आंबेडकरवादी जबाबदार नसतील हे आपण सर्वांनी लक्षात ठेवा.
आणि दुसऱ्या बाजूला मला माझ्या बांधवांना हे सुद्धा सांगायचं आहे की सोमनाथ सूर्यवंशींच्या हत्येनंतर नवीन प्रकरण सुद्धा सुरुवात झालेली होती, ते पण आपल्याला सांगतो. आपल्याला माहिती असेल की परभणी ते मुंबई एक लॉंग मार्च निघाला होता. निघाला होता की नाही? निघाला होता का? निघाला होता. तो मुंबईला पोचला का? नाही, मुंबईला पोचला नाही. सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळाला का? नाही. पण तो मोर्चा पण पोचला नाही. तर नक्की काय झालं? काही आपल्यातले दलाल स्वतःची नेतेगिरी उभी करायला सोमनाथ सूर्यवंशींच्या साठी एक लॉंग मार्च घेऊन परभणी ते मुंबई निघाले. जशी लोकांची संख्या मागे मागे पडत गेली, जसे पोलिसांचे टप्पे टोलवे ऐकायला लागले, जरा जिकडे पोलिसांची डेअरिंग करायला लागली, धतिंग करायला लागली किंवा पोलिसांची अंगावर घ्यायला लागलं, तेव्हा ह्या सगळ्यांची फाटली आणि हे मागे मागे चालायला लागले. आणि म्हणून हा जो लॉंग मार्च परभणीमधनं सोमनाथ सूर्यवंशींच्या न्यायासाठी निघाला होता तो मुंबईला पोचलाच नाही. आणि ह्या सर्व दलालांना मी एकच गोष्ट सांगू इच्छितो की तुम्हाला नेतेगिरी करायची आहे, बिंदास्त करा. तुम्हाला नेता व्हायचंय, बिंदास व्हा. तुम्ही चांगलं काम केलं तर वंचित मधनं तिकीट द्यायची जबाबदारी माझी. तर तुम्ही एका शहीदाच्या मयतीवरती तुमचे दलालीची नेतेगिरी उभी करायला सुरुवात केली तर हा समाज तुम्हाला कुत्र्यासारखं तोडवल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि दुसऱ्या बाजूला अजून एक गोष्ट आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे की आता एक नवीन वारं या देशामध्ये राजकारणामध्ये व्हायले. जेव्हापासून वंचित बहुजन आघाडीची सुरुवात झाली आणि जेव्हापासून आपण आंबेडकरवादाची ताकद परत एकदा महाराष्ट्रामध्ये उभे करून दाखवली, इथे सगळ्यांनाच आंबेडकरवादी बनायचं आता खूळ सुटलंय आणि त्याच्यामुळे आपल्या चळवळीचं नुकसान होतं हे सुद्धा आपल्याला समजून घेतलं पाहिजे. ज्या पक्षांनी बाबासाहेबांना भंडारा गोंदियामध्ये पाडलं, ज्या पक्षांनी बाबासाहेबांना मुंबईमध्ये पाडलं, ज्या पक्षांनी बाबासाहेबांना भारतरत्न द्यायला इन्कार केला, त्या पक्षाची लोक आज सगळीकडे बाबासाहेबांचा फोटो घेऊन फिरतात, निळे टी शर्ट घालून फिरतात. आणि आपण बघितलं असेल की सोमनाथ सूर्यवंशींच्या हत्येनंतर ही लोक सोमनाथ सूर्यवंशीच्या घरी सुद्धा आली होती. ह्याच्या आधी कधीही आपण राहुल गांधींना परभणीमध्ये बघितलं होतं का?
या घटनेनंतर आली. त्याच्यावर मीडिया समोर जाऊन सगळीकडे जाऊन राहिले की सोमनाथ सूर्यवंशी दलित होता, एका दलित पोराची हत्या झाली, एका दलित पोराची हत्या झाली. आता ह्या काँग्रेसवाल्यांचं आंबेडकरवादाबद्दल आकलन इतकं छोटं आहे की ह्यांना हेच वाटतं की एक माणूस आंबेडकरवादी तर तो दलितच असणार 100%. आणि काँग्रेसची भूमिका हेच चालू आहे की सगळ्यांना दलित दलित ठरवून, दलित दलित ठरवून प्रत्येकाला दलितत्वाकडे घेऊन जाऊन काँग्रेसी बनवणं. पण दुसऱ्या बाजूला हा एक वंचित बहुजन आघाडी बाळासाहेबांचा पक्ष असा आहे जो कोणत्याही जाती समूहातनं असला तरी त्याला आंबेडकरवादाकडे घेऊन जायचं काम करतो आणि त्यातले एक सोमनाथ सूर्यवंशी होते. म्हणून मी राहुल गांधींना परत एकदा ह्या स्टेजवरनं आवाहन करतो की सोमनाथ सूर्यवंशी एक वडार समाजाचे होते, सोमनाथ सूर्यवंशी हे वंचित बहुजन आघाडीचे होते आणि त्याच्याहून महत्वाचं सोमनाथ सूर्यवंशी आंबेडकरवादी होते. तुम्ही अजून काहीही वेगळं म्हणून त्यांचा अपमान केला तर इकडचे आंबेडकरवादी खपवून घेणार नाहीत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला आपण सर्वांना एक गोष्ट ठरवलं पाहिजे की आपल्या समोर दोन पर्याय आहेत. एका बाजूला एक जे दलित दलित म्हणून आपल्याला दलितत्वाकडे घेऊन काँग्रेसकडे घेऊन चालले आणि दुसऱ्या बाजूला एक आहेत जे सगळ्या जाती समूहांना एकत्र करून आंबेडकरवादाखाली घेऊन चाललेत. आपल्याला कोणता पर्याय पाहिजे? आपल्याला कोणता पर्याय पाहिजे? आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आज हा शांतता मार्च झालाय आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की लॉंग मार्च पोचो, कोणी खोटी सहानुभूती देव, सोमनाथ सूर्यवंशींसाठी न्याय मिळवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर हे स्वतः मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद समोर स्वतः वकील बनून उभे राहिलेत आणि सोमनाथ सूर्यवंशींना कोर्टाच्या मार्गात रस्त्याच्या लढाईतनं न्याय मिळवून द्यायचं काम हे वंचित बहुजन आघाडी सतत करत राहील. ताई, आम्ही कायमस्वरूपी तुमच्या बरोबर आहोत. बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे सगळे तळागाळातले कार्यकर्ते हे तुमच्या बरोबर आहेत आणि आजपासून आम्ही सर्व तुमच्या बरोबर आहोत. म्हणून तुम्ही काळजी नका करू. काही लागलं तरी हक्काने आम्हाला सांगा. तुमचा परिवार खूप मोठा आहे, तुम्ही काळजी नका करू.